नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत साधं सोपं तर आहेच, पण झटपट तयार होणारं असं टोमॅटोचं भरीत. भाकरीसोबत चपातीसोबतही मस्त लागतं, पण एकदा मेथीच्या पराठ्यांसोबत नक्की बनवा, खूप छान लागतं. सुरुवात करूया. टोमॅटोचं भरीत बनवण्यासाठी मी इथे मोठे मोठे चार टमाटे घेतले आहेत. हे टमाटे अर्धा किलोला थोडेसे कमी आहेत, साडेचारशे ग्रॅम एवढे हे टमाटे आहेत. टमाटे धुवून घेतलेत. आता टमाट्याच्या अशा मी फोडी करून घेतल्या. तर एक टमाटा असा अर्ध्यातच चिरायचा, पण हे थोडेसे मोठे आहेत म्हणून मी थोडेसे जो लहान होता त्याचे दोन भाग केले आणि जे मोठे आहेत त्याचे असे चार भागात चिरून घेतला. तर हे थोडंसं बाजूला ठेवूयात आणि गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. यात घालूया थोडंसं तेल आणि थोडंसं तेल घातल्यानंतर गरम होऊ द्यायचं थोडंसं. त्यात दहा ते पंधरा लसण पाकळ्या घालायचा. लो आचेवर गॅस करून तेल थोडं साधारणच गरम करायचं आणि मग अशा ह्या लसण पाकळ्या थोड्याशा परतवून घ्यायच्या. असा लालसर रंग आला की हे पहा, मग लसण पाकळ्या काढून घ्यायच्या. त्यानंतर त्याच तेलामध्ये टाकल्या मी सहा ते सात मिरची, सुक्या मिरच्या अशा तोडून घेतल्यात. अर्ध्यात तोडून मग लाल सुक्या मिरच्याही अशा थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून काढून घेऊयात. तर मी मस्त अशा सुक्या मिरच्या भाजून घेतल्या आणि पुन्हा त्या शिल्लक राहिलेल्या तेलात टमाट्याच्या फोडी टाकून घेतल्या. हवं तर तुम्ही तेल अजून याच्यात थोडंसं वरून घालू शकता. तर मीही एक चमचा एवढे तेल या टमाट्याच्या फोडीवर घालून घेतले आणि टमाटे असे उलट करून घेऊयात. तर हे पहा, गॅस आपल्याला मोठा करायचा नाहीये, मंद आचेवर भाजतायत तोपर्यंत आपण मिरची आणि लसूण बारीक करून घेऊयात. तर मी खलबत्त्यात असा हा कपडा टाकून ठेवते, म्हणजे खलबत्त्याला बुरशी किंवा काळा होत नाही. आता यात घालूया तळलेल्या लसूण पाकळ्या, भाजलेली मिरची. तर मिरची आणि लसूण बारीक करून घेऊयात. थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. तर मिरची लसणापुरतंच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि मिरची अशी ही बारीक करून घ्यायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. हवं तर तुम्ही मिक्सरमधूनही काढून घेऊ शकता. तर हे पहा, मी असं थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता टमाटे आपले मऊ झालेत की पाहूयात. तर टमाटेही मस्त असे मऊ झाले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरची साल देखील चिमट्याने काढून घेऊ शकता, पण मी तशीच ठेवणार आहे. आता टमाटे भाजले गेलेत तर थोडेसे काढून घेऊयात. मी एका भांड्यात काढून घेतले आणि मुसळीनेच असं हे थोडंसं मॅश करून घेते. तुम्ही मॅशरने सुद्धा असं मॅश करून घेऊ शकता. मुसळी चटणीची होती म्हणून मी मुसळीनेच असं मॅश करून घेतलं. तर हे पहा, जास्तही आपल्याला बारीक करायचं नाही आहे, ते आपोआपच प्रेस केल्यावरच मॅश होतं. आता यात घालूया कुटलेली मिरची आणि लसूण आणि मिक्स करून घेऊयात. तुम्ही ही कुटलेली मिरची आणि लसूण एखाद्या ग्रेव्हीमध्ये किंवा चटणीमध्येही घालू शकता, खूप मस्त अशी लागते. आता सर्व मिक्स केल्यानंतर यात घालूया वरून थोडंसं कच्चं तेल. तर मी इथे अर्धी पळी एवढं कच्चं तेल घातलं आहे आणि चवीनुसार मीठ.
मिक्स करून घेऊयात. तर वरून असं हे टोमॅटोचं भरताला कच्चं तेल घातलं की खूप छान लागतं. आता मीठ आणि तेल मी मस्त मिक्स करून घेतलं. त्यानंतर यात घालूया एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात. वरून असा हा कच्चा कांदा, कच्चं तेल आणि कोथिंबीर फार या टोमॅटोच्या भरतात मस्त लागतं. एकदा नक्की ट्राय करा आणि पराठ्यांसोबत गरमागरम सर्व करा, फार तोंडाला चव येते. मी चपातीवर हे टोमॅटोचं भरीत सर्व करून घेते. तर गरमागरम खूप छान लागतं हे टोमॅटोचं भरीत. तर एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. मेथीच्या पराठ्यांसोबत बनवून बघा, फार मस्त लागते. तर तयार आहे आपलं टोमॅटो भरीत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.